आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
मुरगूड येथील चोरीचा गुन्हा उघडकीस, संशयितास अटक, साथीदार फरार. कागल तालुक्यातील मुरगूड येथील महालक्ष्मी नगर परिसरात 8 सप्टेंबर रोजी झालेल्या चोरीच्या गुन्ह्याचा मुरगूड पोलिसांनी छडा लावला असून या प्रकरणातील संशयित आरोपी लक्ष्मण मारुती नाईक वय 33, राहणार होसूर, तालुका जिल्हा बेळगाव याला अटक करण्यात आली आहे. दिनांक 7 व 8 सप्टेंबर रोजी मुरगूड शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल 13 ठिकाणी घरफोड्या केल्या होत्या. यामध्ये महालक्ष्मी नगर येथील प्राध्यापक नंदकिशोर स्मार्त व डॉक्टर राजन नाईक यांच्या बंद घराचा दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून चोरट्यांनी घरात प्रवेश करत CCTV कॅमेरे व DVR काढून नेले होते. सदर DVR नंतर नदीत फेकून दिल्याचेही तपासात निष्पन्न झाले आहे. या चोरीत सुमारे 1 लाख रुपये किमतीचे चांदीचे दागिने लंपास करण्यात आले होते. दरम्यान मुरगुड पोलीस रात्रीची गस्त घालत असताना संशयित लक्ष्मण नाईक हा संशयास्पदरित्या फिरताना आढळून आला. त्याच्या अंगठ्याच्या ठशावरून मुरगुडमधील चोरीच्या गुन्ह्याशी त्याचा संबंध उघडकीस आल्याने त्याला अटक करण्यात आली. या प्रकरणातील अन्य साथीदार अद्याप फरार असून त्यांचा शोध तसेच चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल सतीश वर्णे व संदीप ढेकळे पुढील तपास करत आहेत.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.